नमस्कार, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनेलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सोन्याच्या कानातले डिझाईन्स. कानातल्यांच्यामध्ये आज आपण कुड्यांच्या डिझाईन्स पाहणार आहोत. कुड्यांमध्येही आजकाल खूप सारे नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न्स आलेले आहेत. त्यातीलच काही निवडक डिझाईन्स मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तरी व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. इथे दाखवल्याप्रमाणे कुड्यांमध्ये वेगवेगळे पॅटर्न्स आणि डिझाईन्स तुम्हाला पाहायला भेटतील. जोंधळ्या मण्यांचे असलेले कुड्यांचे डिझाईन्स आजकाल खूपच ट्रेंडमध्ये आहेत. त्यातच तुम्हाला खूप सारे व्हेरिएशन पाहायला भेटेल आणि वेगवेगळ्या प्रकारच्या कुड्यांच्या डिझाईन्सही इथे पाहायला भेटतील. आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला आवडेल. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. अशाच प्रकारची लेटेस्ट ज्वेलरी कलेक्शन आपण आपल्या चॅनेलवरती घेऊन येत असतो. तरी लेटेस्ट ज्वेलरी कलेक्शन पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओची लेटेस्ट नोटिफिकेशन मिळेल. इथे दाखवलेल्याप्रमाणे जोंधळ्या मण्यांमध्येही तुम्हाला भरपूर साऱ्या नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न्स पाहायला भेटतील. अशाच प्रकारच्या नवीन डिझाईन्स आणि नवीन ज्वेलरी कलेक्शन घेऊन भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thanks for watching.